Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने अनिता काळे यांचा गौरवपूर्ण सन्मान. स्त्री शक्ती समाजात बदल घडवू शकते, अनिता काळे. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने महाराष्ट्र समन्वय परिषदेच्या राज्य कार्याध्यक्षा अनिता काळे यांचा गौरवपूर्ण सन्मान करण्यात आला. काळे यांची दुबई येथे होणाऱ्या जिजाऊ ब्रिगेडच्या आंतरराष्ट्रीय अभ्यास दौऱ्यासाठी निवड व रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचा सर्व महिलांच्या वतीने सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. पांढरी पूल येथील आठवण हॉटेलच्या परिसरात हा सन्मान सोहळा रंगला होता. यावेळी प्रतिभा भिसे, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा अलकाताई मुंदडा, सावेडी ग्रुपचे अध्यक्ष रजनी भंडारी, उपाध्यक्ष उषा सोने, खजिनदार मेघना मुनोत, आशा गुंदेचा, सचिव रेखा फिरोदिया, जयश्री पुरोहित, शोभा भालसिंग, हेमा पडोळे, आरती थोरात, रेखा मैड, ज्योती गांधी, निलिमा पवार, उषा सोनटक्के, अलका वाघ, अर्चना बोरुडे, संगीता घोडके, सुजाता कदम, अनिता काळे, सुरेखा जंगम, लीला अग्रवाल, शकुंतला जाधव, शशिकला झरेकर, आशा गायकवाड आदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
सर्वांनाच सस्नेह जय जिजाऊ. मी अनिताताई लक्ष्मणराव काळे पाटील, राज्य कार्याध्यक्ष मराठा समन्वय परिषद व माजी जिल्हा अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड अहमदनगर अहिल्यानगर. आज आपला कार्यक्रम जो आहे तो जिजाऊ ब्रिगेडच्या आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमावर आज निवड झालेली आहे आणि दुबई येथे ह्या अभ्यासक्रमासाठी व आंतरराष्ट्रीय अधिवेशन यासाठी आम्ही जात आहोत. तर आज प्रयास ग्रुप व नम्रता दादी नानी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं आज भव्य असा सत्कार सोहळा आठवण मिसळ, भिसे काकांची प्रसिद्ध अशी आठवण मिसळ या ठिकाणी आज आपण हा कार्यक्रम संपन्न केला आहे. मी सर्वांचंच खूप मनापासून आणि भरभरून खूप असं स्वागत करते आणि विशेषतः अलकाताई मुंदडा ज्या प्रयास ग्रुपच्या व दादी नानी ग्रुपच्या सर्वेसर्वा आहेत, त्यांनी इथे अहिल्यानगरमध्ये पहिला पायंडा महिलांसाठी हा उभा केलेला आहे आणि त्यांचं विशेष कौतुक की प्रत्येक महिलाचा सन्मान व्हावा यासाठी आणि छोटी मोठी कोणतीही गोष्ट ज्यावेळेस महिला करतात ते यांचं सगळ्यांचं ऊर भरून येतं आणि त्यांनी सगळ्यांनी एक आयोजन केलं की माझा सत्कार इथे भव्य असा सत्कार खूप सुंदर पद्धतीनं इथे साजरा करण्यात आला. यासाठी अथक प्रयत्न मेघनाताईंनी, त्याचबरोबर आमच्या प्रतिभाताई भिसे व सर्वच महिलांनी अगदी हिरेरीने सहभाग नोंदविला आणि हा भव्य सत्कार इथे आज संपन्न झालेला आहे. मी सर्वांचीच प्रेमाची ही जी काय तुम्ही शाल आज पांघरलेली आहे त्याचा धागा धागा आयुष्यभर जपून ठेवील आणि माझ्या या प्रेरणेसाठी आणि प्रोत्साहनासाठी तुमचं सर्वांचं पुनश्च एकदा एक मनःपूर्वक अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते की तुमचं सदैव असंच प्रेम माझ्यावर राहावं, की माझी जी काही संकल्पना आहे महिलांसाठी सदैव काहीतरी करत राहावं, धडपड जी आहे की एक राष्ट्रमाता जिजाऊ ज्याप्रमाणे त्यांनी आपला शिवबा घडवला, राष्ट्रमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घरोघरी पोहोचवणे व प्रत्येक माझ्या महिलेला एक ध्येय देणं की तुम्ही तुमच्या संपूर्ण असं जीवनामध्ये तुमचे ध्येय गाठू शकता, त्यासाठी थोडीशी जोड जी आहे ती प्रयत्नांची आपल्याला द्यायची आणि सर्व माता भगिनींना कुठल्याही जाती धर्म याच्याही पलीकडे जाऊन एक माणुसकीचं दर्शन घडावं आणि महिलांमध्ये असा स्नेहभाव वृद्धिंगत व्हावा यासाठी हा खास मेळा इथे संपन्न झाला. पुनश्च एकदा सर्वांचे मी मनःपूर्वक आभार मानते व आपणा सर्वांना देखील पुढील वाटचालीसाठी खूप खूप मनःपूर्वक शुभेच्छा देते. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना सस्नेह नमस्कार. आज मला खूप आनंद होत आहे की आम्ही सगळ्या मैत्रिणी आपल्या प्रयास ग्रुपच्या, नम्रता दादी नानी ग्रुपच्या इथं जमलेल्या आहोत. तर हे सर्व श्रेय जातं आपल्या प्रयास ग्रुपच्या सर्वे सर्व अलकाताई मुंदडा यांना. त्यांनी सर्व महिलांसाठी त्या कायमच खूप छान काम करत असतात आणि आम्हाला सर्वांना खूप आनंद होतोय की आमच्या सर्वांची लाडकी मैत्रीण, एक आदर्श शिक्षिका, तिची आणि माझी खूप वर्षापासूनची मैत्री आहे आणि तिने तिची दुबई येथे निवड झालेली आहे. जिजामातेंचं, आपलं जे जिजामाता आहे ज्यांनी आपले शिवबा घडवले आणि जे जिजामात्यांचे कार्याचा प्रसार करण्यासाठी आणि त्यांचा अभ्यास करण्यासाठी इंटरनॅशनल पातळीवर आपल्या अनिताताईंची निवड झालेली आहे. त्याबद्दल मी आपल्या प्रयास ग्रुपतर्फे, नम्रता दादी नानी ग्रुपतर्फे त्यांना खूप खूप अभिनंदन करते. आणि आपलं जे अहिल्यानगर आहे तर त्या जे अहिल्यादेवींचं कार्य खूप महान आहे आणि असा अहिल्यादेवी होळकर पुरस्कारही अनिताताईंना प्राप्त झाला आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. इथून पुढेही भावी आयुष्यामध्ये त्यांना अनेक त्यांचं असं हे प्रेरणादायी कार्य जे महिलांसाठी अलकाताई आणि अनिताताई आणि आम्ही सर्व महिला एकत्रित येऊन करतच असतो, भावी आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. असेच इथून पुढचे खूप छान छान पुरस्कार आणि आपल्या अहिल्यानगरचं नाव त्यांनी असंच रोशन करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.